हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर mission vardi. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 15 मे चालू घडामोडी बघणार आहोत, तेही प्रश्न स्वरूपात. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, नेपाळची गिर्यारोहक कामी रीता शेर्पा यांनी कितव्यांदा एव्हरेस्ट चढाई केली आहे? पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे, नेपाळची गिर्यारोहक कामी रीता शेर्पा यांनी 29 वेळा एव्हरेस्टची चढाई केली आहे आणि हा जगातील सर्वात उंच शिखर आहे, ज्याची उंची 8850 मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक 2, भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा ने दोहा डायमंड लीग 2024मध्ये कितवे स्थान पटकावले आहे? पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे, भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा याने दोहा डायमंड लीग 2024मध्ये दुसरे स्थान पटकावले आहे आणि चोप्राचा भाला हा 88.36 मीटरवर उतरला होता. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या देशाचे चाबहार बंदर चालवण्यासाठी 10 वर्षाचा करार केला? पर्याय क्रमांक अ या प्रश्नाचं उत्तर आहे, इराण या देशाचे चाबहार बंदर चालवण्यासाठी 10 वर्षाचा करार केला आहे. प्रश्न क्रमांक 4, महामत इद्रिस डेबी इत्नो यांची कोणत्या देशाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे? पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे, महामत इद्रिस डेबी इत्नो यांची चाड या देशाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. या देशाची राजधानी आहे डीजेमना. चाड हा उत्तर मध्य आफ्रिकेतील वसलेला एक भूपरिवेष्टित देश आहे. क्षेत्रफळात हा आफ्रिकेतील पाचवा सर्वात मोठा देश आहे. प्रश्न क्रमांक 5, ईदशिंगा नोगरांग यांची कोणत्या राज्याच्या पहिला महिला पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे, ईदशिंगा नोगरांग यांची मेघालय या राज्याच्या पहिला महिला पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ईशान्येतील कोणत्याही राज्य पोलीस दलात DGP बनणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. प्रश्न क्रमांक 6, कोणाची T20 विश्वचषकासाठी श्रीलंकेच्या अधिक प्रायोजक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं उत्तर आहे, अमूलची T20 विश्वचषकासाठी श्रीलंकेच्या अधिक प्रायोजक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि कोका कोला इंडियाने राष्ट्रीय महिला हॉकी लीगसाठी हॉकी इंडियासोबत आपली पहिली भागीदारी जाहीर केली आहे. प्रश्न क्रमांक 7, आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन केव्हा साजरा करण्यात येतो? पर्याय क्रमांक क या प्रश्नाचं उत्तर आहे, 15 मेला आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन हा साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 8, इफकोच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे, इफकोच्या अध्यक्षपदी दिलीप संघानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 9, भारतीय लष्कराच्या द्वारे ऑपरेशन सद्भावना कुठे राबवण्यात आला आहे? पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे, भारतीय लष्कराच्या द्वारे सिक्कीम या ठिकाणी ऑपरेशन सद्भावना राबवण्यात आला आहे. आणि ऑपरेशन सद्भावना अंतर्गत भारतीय सैन्याच्या लेह कुत्रे पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांसाठी मदत कार्य आणि वैद्यकीय शिबिर आयोजित केले आहे. प्रश्न क्रमांक 10, केंद्र सरकारने 1400 टन बिगर बासमती पांढऱ्या तांदळाच्या निर्यातीला परवानगी दिली आहे. पर्याय क्रमांक ड या प्रश्नाचं उत्तर आहे, केंद्र सरकारने 1400 टन बिगर बासमती पांढऱ्या तांदळाच्या निर्यातीला परवानगी दिली आहे आणि ते निर्यात कुठून केलं जाणार आहे? तर ते मॉरिशसकडून निर्यात केलं जाणार आहे. तर मित्रांनो, 15 मेच्या आपण चालू घडामोडी सर्व बघितल्या आहे क्वेश्चन स्वरूपात. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास कमेंटमध्ये सांगा, इतर ठिकाणी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.